नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभम ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत ताडपिंपळगाव, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर शेतकरी मित्रांनो, ही जी गव्हाची जात आहे तर श्रीराम तीनशे तीन या जातीचे गहू आहेत, वाण आहेत हा. आणि मागील वर्षी ह्या शेतकऱ्यांनी ह्या जातीचेच वाण लावले होते. तर अशा पद्धतीनं जे आपण डवरा पद्धत म्हणतो, वखरी जी ठिबक सिंचनावरती गव्हाची पेर केलेली होती, तर अशा पद्धतीने गव्हाची पेरणी केल्याच्या नंतर त्या शेतकऱ्यांना जे आहेत आपले शेतकरी अजय काळे, तर यांना एका किलोला एक क्विंटल गहू झाले होते. तर यावर्षी पण जवळपास त्यांनी सतरा ते अठरा किलोची या ठिकाणी पेर केलेली आहे आणि आपण बघणार आहोत की त्यांना आता यावर्षी पण किती उत्पादन मिळतंय. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा दिवसापासून इकडे कन्नड तालुक्यामध्ये अशा पद्धतीने शेतकरी गव्हाची पेरणी करतात आणि आपल्याकडे पण कशा पद्धतीने गव्हाची पेरणी करताय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
नाही, मस्त आहे.